हॅलो, नमस्ते, कसे आहात? मी पण छान आहे. आपल्या सबस्क्रायबर श्रद्धा कानडे ताई विचारतात, मॅडम एक बेबी असावं की दोन, यावर आपला अभिप्राय सांगा. माझी आई म्हणतीये एकाला दोन असावी, त्यामुळे प्लीज मला सांगा, सल्ला द्या, असं म्हणतात त्या. हे बघा, आई तुमच्या म्हणतात, हा त्यांचं मत आहे. आता मी तुम्हाला विचारते, तुम्हाला भाऊ बहीण वगैरे असतील, आज तुमचे वेळेला त्यातले किती जण तुम्हाला उपयोगाला मदतीला येतात का? एकाला दोघं असणं बरोबर, आई म्हणतीये तर ठीक आहे, आपण मान्य करू. आज तुमचे वेळेला उपयोगाला तुमचे भाऊ असतील, बहिणी असतील, किती लोक येतात तुम्ही हाक मारलीत की? हा विचार करा. आणि दुसरं, आपला मित्र परिवार किंवा जिथे आपण आहोत तिथे आपली आजूबाजूची माणसं आपल्याला वेळेला आपल्या माणसांपेक्षा आधी ती माणसं येतात. प्रत्येकाचा अनुभव वेगळा असेल, त्यामुळे हा निर्णय का नाही करताना मी दोन्ही तुम्हाला फायदे तोटे दोन्ही सांगणार आहे. दोन पाहिजे का एक पाहिजे, एक असला तर काय फायदे तोटे, दोन असले तर काय फायदे तोटे, सगळं सांगणार आहे. आता हल्लीच्या काळात बरीच मुलं एक एकटीची असतात, बरेच ठिकाणी तुमचे आजूबाजूला असतील, आमचे इथे भरपूर जण आहेत एक एकटी, म्हणून ती काही एकटी राहत नाही आहेत. त्यांचा मित्रपरिवार बघा केवढा आहे. फोन केला की कुठून कुठे त्यांचे मित्रपरिवार पळत येते. म्हणजे एकटं आहे म्हणून काही नडत नाही हे मला सांगायचं.
आता 2-3 वर्षापूर्वीचं मी सांगते. मी इथे असताना मी जरा आजारी पडले, मला दवाखान्यात ॲडमिट करावं लागलं होतं. सगळ्या तपासण्या आता हे सगळं हे ना सांगितलं की लगेच कराडला असलेला ह्याचा मित्र सगळा सरळ बस पण नव्हती, जे बस मिळते ती बस बदलून बदलून तो इथे गोदावरी हॉस्पिटलला येऊन पोचला. मग मी होते तोपर्यंत तो म्हणाला माझे मुलाला, तू कामाला जा, आईंना काही हवं तर मी बघतो इथे सगळं. म्हणजे आधार मिळतो. मला काय म्हणायचं आहे, आपले जवळचे असतील तरी येतील असं नाहीये, किंवा आपल्याला सख्खी भावंड नाही तरी तुमचा मित्रपरिवार तुम्हाला लगेच येतील. त्याच्याशिवाय आणि कोणी इथले लोक भरपूर त्याला मदत केली. इथले शिक्षणाधिकारी होते ते स्वतः त्याच्याबरोबर आले, बाकीचे त्याचे कलिग्स वगैरे होते. त्यामुळे काही असं अडत नाही. तुमच्या आईला वाटत असेल एक असलं की काही अडते, काही अडत नाही. हे मी स्वतःचे अनुभवावर, का म्हणजे मला एकच मुलगा आहे, क्लिअर सांगते. हां, एकच मुलगा आहे, वेल सेटल्ड आहे, क्लास 1 अधिकारी आहे. त्यामुळे एकटं असलं म्हणून काही अडते असं नाही. ही एक बाजू झाली. आणि दुसरी, एकटं असताना तुम्ही त्याला, हे बघा, 4 मुलांना देणं वेगळं, एकट्याला देणं वेगळं. आपण त्याच्याकडे लक्ष देणं, पैशाच असं म्हणत नाही मी, लक्ष देणं, लहान असताना मोठं करताना आपण त्यांच्याकडे एकटं असलं की जास्त चांगले रीतीनं करू शकतो. ते ताई तुम्ही वर्किंग असाल तर तुम्हाला त्याचा खूप अनुभव येईलच. त्यामुळे हे एकटं असताना, आता तुम्ही म्हणता दोघं, किंवा हल्ली दोघंच, हल्ली काही 3-4 सुद्धा नसतात. दोघं असली तर हे बघा, दोन असली तरी हल्ली कामानिमित्तानं, हे बघा आपले रिलेशन चांगले असले तरी कोणी फॉरेन कंट्रीला असते, वेळ प्रसंगी लगेच पळून येऊ शकतो आपले भावाकडे बहिणीकडे, असं नाही. त्याच्याशिवाय मोठी झाल्यावर त्यांची त्यांची लग्न कार्य झाल्यावर प्रत्येकजण त्यांचे त्यांचे घरात गुंतते. ह्याच्याशिवाय कित्येक वेळेला स्वतःचे बहिणीला किंवा स्वतःचे भावंडांना स्वतःचे लोक वर गेलेली बघता येत नाही.
तिराईक तुमचं कौतुक करतील, आनंदात तो भाग घेतील, पण तुमचे माणसांना तिथे जलसी निर्माण होते. असे कंडिशन्स पण बघितलेत मी. बाकीचे लोक कौतुक करतात, पण स्वतःच्या माणसांना कौतुक करूया असं वाटत नाही. का? त्यांचे जलसी भरलेली आहे. अहो, हा माझ्यापेक्षा पुढे गेलाय किंवा ही माझ्यापेक्षा पुढे गेली आहे. त्यामुळे स्वतःची सख्खा भाऊ बहीण कोणी आहेत म्हणजे ती काही तुम्हाला लगेच दुसऱ्याला मदतीला येतात असंही नाही. आणि तुम्ही देखभाल करताना एकटं असताना एकट्याला मिळते, तर इथे दोघं असली की दोघांना डिव्हिजन होऊन मिळणार. ह्या सगळ्या गोष्टी आल्या का म्हणजे पूर्वीच्या काळी कसं शेतीवाडी असायची, त्यामुळे जास्त मुलं गरज होती, गरज होती इन अदर वर्ड्स. हल्ली कसं, हल्ली तसं नाही आहे. त्यामुळे हल्लीचे दिवस बदललेले आहेत. लेडीज पण बाहेर जातात, नोकऱ्या करतात, त्यामुळे त्यांना असा पूर्वीसारखा हे शक्यच नाही आहे. आता माझं म्हणाला तरी आम्ही 7 भावंड. हे बघा, आमचे आईवडिलांनी मोठं केलं, व्यवस्थितपणे सगळ्यांचं केलं, तसं आम्हाला करता आलं असतं का? नाही आहे. तेव्हा कसं शेतीवाडी होती, मोठ्याचं मोठं घर होतं, तेव्हाच्या त्या गोष्टीच वेगळ्या होत्या. त्यामुळे आता दोन असला की तुम्ही म्हणता एकमेकांना खेळायला मिळेल, म्हणजे तुमची आई म्हणतीये. अहो, दोघं असले की भांडतात किती हे बघितलंय का तुम्ही? आता आजच माझे मुलाचे मित्राचा फोन आला होता. दुसरी मुलगी झाली आहे त्याची, 1.5 वर्षाची आहे, पण ती थोरल्या मुलीला एवढा त्रास देतीये, कशाला हात लावू देत नाही, हे करत नाही, रडवतीये. तो म्हणत होता मला पश्चाताप होतो आता, कशाला दुसरा चान्स घेतला म्हणून. म्हणजे असं सुद्धा होण्याचे चान्सेस आहेत. नो डाऊट दोघंही एकमेकांना धरून असणारी ठिकाणं पण आहेत, भरपूर आहेत. बहीण भाऊ असले तर एकमेकांना अगदी जीवाला जीव देणारे आहेत. पण असं तेवढ्यासाठी मी घेणार दुसरा चान्स म्हणून दुसऱ्याला घेतला म्हणजे ही दोन्ही तशीच मोठी होतील असं नाही. शेवटी आपल्याला वेळेला का नाही बाकी आपले मित्रपरिवार असते, भरपूर असतात. असं काही नाही एकटं असला म्हणजे त्याला कोणी नाही, नातेवाईक असले तरच आहेत. हो, नातेवाईक कुठेतरी असतात लांब लांब, आपण इथे असतो, इथे आपणच असतो.
आता माझं तर मी सांगते, आमच्या मुलाची 3 वर्षांनी एकदा बदली होते आणि बदली होताना जिल्हा बदलतो त्यांचा, त्या जिल्ह्यात नाही आणि होम टाऊनमध्ये त्यांना अपॉइंटमेंट नाही मिळत. होम टाऊन नाही म्हणजे आपला जिल्हा मिळत नाही आहे आणि प्रत्येक 3 वर्षांना जिल्हा बदलतो. अशा वेळी आम्ही कुठे गेलो तरी तिथे आम्हाला आमच्या ओळखीची मित्रमंडळी भरपूर मिळतात, जीवाला जीव देणारी असतात. कोणालाही बरं नसलं, काही असलं, दवाखाना आहे, सगळं इझिली मॅनेज करू शकतो आपण. त्यामुळे तुमच्या आईचं म्हणणं एवढेचसाठी एकाला एक पाहिजे म्हटलं की तर नाही, आणि तुम्हाला हौस आहे आम्हाला 2 पाहिजे, ते चान्स घ्या, हरकत नाही आहे. म्हणून मी तुम्हाला दोन्ही प्लस आणि मायनस सांगितलेत. शेवटी निर्णय घ्यायचा हा तुमचा आहे. Have a nice day.